सूत्रसंचालन करणारा पण माझाच विद्यार्थी आहे आणि समोर बसलेले काही विद्यार्थी सुद्धा माझ्या आहेत, त्यामध्ये मुस्तफा काझी असेल किंवा या गावामध्ये बरेचसे जे पदवीधर झालेले ते माझे सर्व विद्यार्थी, उपस्थित सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी मित्र, त्यांचे पालक आणि माता भगिनींनो, आज अतुल क्षीरसागर सरांनी गेल्या 3 वर्षापूर्वी एक छोटंसं रोपटं लावलं. ते रोपटं अशा पद्धतीनं लावलं की त्या माणसाची धडपड काय होती की आपल्या भागातली मुलं शिकली पाहिजेत. तसं तर या उपळाई गावाला खूप मोठी अधिकाऱ्यांची परंपरा असलेलं या सोलापूर जिल्ह्यातलं एक भूषणाव गाव म्हणून आपण उपळाईकडे पाहिलं जातं. आणि त्याच गावामध्ये त्याच गावातला एक युवक पुण्याला जातो, काही काळ अभ्यास करतो, पण शेवटी नशीब परिवर्तन लागतं. पण कुठलाही नाउमेद होता आपण परत गावात येऊन पुन्हा एकदा शिक्षण क्षेत्रात चांगली प्रगती घडवण्यासाठी आपल्या गावातल्या पिढीला पुढे भविष्यात चांगला आकार देण्याचं काम ज्यांनी हातात घेतलंय ते अतुल क्षीरसागर सरांनी. आणि खरंच क्षीरसागर सरांचं मी मगापासून बघितलं की लहान मुलं सुद्धा एवढी इन्स्पायर आहेत, एवढी प्रेरणादायी मुलांनी सुद्धा येऊन चांगल्या चांगल्या पद्धतीनं भाषणं केली. या भाषणाचं औचित्य आपण बघितलं की 3 जानेवारी हे सावित्रीबाई फुले यांचा जयंती दिन आपण सगळीकडे साजरा केला जातो. खरं तर या जयंती दिनाचं महत्व एवढं आहे की महाराष्ट्रात या दिनाला बालिका दिन म्हणून आपण साजरा करतो. त्याचं कारण काय की ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या तत्कालीन समाजात वावरत असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुलींची शाळा नसताना पहिली मुलींची पुण्यामध्ये शाळा भिडेवाड्यात 1848 रोजी सावित्रीबाईंनी काढली. पहिल्या महिला शिक्षिका म्हणूनही सावित्रीबाई फुलेंचं आपण सगळे मिळून नाव घेतो. आणि खरंच महिलांना आदर देण्याचं काम किंवा महिलांना सन्मान मिळाला पाहिजे, महिला शिकल्या पाहिजेत, महिला सुशिक्षित झाल्या पाहिजेत, ही भूमिका, ही ज्योत कोणी पेटवली असेल तर ती.